हा शिवराज.
सर, जी ओ गो होतोय तर टी ओ टो का होत नाही?
हा, शिवराजनी फार छान प्रश्न विचारलेला आहे की सर जी ओ गो होतंय तर टी ओ टो का होत नाही? आणि तुझे विशेष आभार याच्यासाठी की तू प्रश्न उलटा केला नाही. उलटा म्हणजे कसं की सर टी ओ टू होतंय तर जी ओ का होत नाही असं जर म्हणलं असता तर मग आणखी सांगायला अवघड गेलं असतं. बरं, आपण अगोदर या जी ओवर फोकस करू. कुठं करायचं? जी ओ. आता बघा, एखाद्याचं नाव जर गोविंद असतं तर आपण अशी स्पेलिंग लिहिली असती याची. कशी लिहिली असती? G O V I N D. असं शिकलो ना आपण. म्हणजे काय तर ओ असलं की त्याचा उच्चार आपण एक काना एक मात्रासारखा म्हणजे ओझेवाल्याच्या ओ सारखा करत होतो, बरोबर आहे. आणि मग इथं जी ओ गो असा उच्चार होता, याच्याबद्दल काही अडचण नाही. हां, आता या जी ओच्या पुढं जर समजा डी जोडला असतं तर मात्र या ओचा उच्चार कसा झाला असता? ऑ सारखा झाला असता. कसा झाला असता? ऑ सारखा झाला असता, बरोबर आहे का नाही? फक्त आता ह्याचं काय म्हणणं आहे आपल्या शिवराजचं की बाबा याच्यासारखा याचा उच्चार व्हायला पाहिजे होता, असंच म्हणणं आहे ना. आता त्याच्यासाठी एक लक्षात घ्या, इथपर्यंत आपल्याला काय अडचण नाही. तर मग याचा टो का होत नाही आता ते बघायचं आहे आपल्याला. हां, याचं एका वाक्यात उत्तर असं आहे की आपल्याला म्हणजे भारतातले जे कोणी स्पेलिंगवरून इंग्रजी वाचायला शिकते का नाही, या सगळ्या लोकांना श्वा साऊंड समजत नाही. काय समजत नाही? श्वा साऊंड, कारण त्यांना हे कोणी शिकवलं नाही. इंग्रजी किंवा english phonetics हा एक पार्ट आहे, अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता कसं ते त्याच्यासाठी एक छोटंसं उदाहरण घेऊ. बघा आता, आता असंच लिहितो मी. हे बघ, हे काय आहे? टुडे म्हणणार तुम्ही. काय म्हणणार तुम्ही? टुडे. आणि जर इंग्रजांना विचारलं ॲक्च्युली की तुम्ही याला कसं वाचता तर ते कसं म्हणतात बघा, टडे. कसं म्हणतात? टडे. मग याच्यावरून असं लक्षात घ्या की श्वा साऊंड जो आहे इंग्रजीतला तर त्याचा जो उच्चार असतो का नाही तो मराठीतल्या अ सारखा होत असतो. आलं का लक्षात? फक्त एवढं लक्षात राहू द्या की जी ओ गो मध्ये ओचा उच्चार ओ सारखा झालाय, हे ओपन सिलेबल या कन्सेप्टमध्ये येतं. आणि टी ओ टू याचा टू उच्चार नसतो तर ट असा उच्चार असतो. ठीक आहे.